नमस्कार, मी सौ मंजिरी यत्नाळकर. मी झुरिकमध्ये असते. आज मराठी भाषा सप्ताहाच्या निमित्ताने मी तुमच्याशी मराठीबद्दल बोलणार आहे. मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि मुख्यतः युरोपमध्ये आल्यावर मला असं जाणवलं की इथे ज्याप्रमाणे आपण आपल्याला आपल्या घरच्यांची, आईवडिलांची खूप उणीव जाणवते, त्याप्रमाणे जर आपण मातृभाषा इथे बोललो नाही, मराठीत लोकांशी संवाद केला नाही, तर ती उणीवसुद्धा आपल्याला नक्कीच जाणवते. म्हणजे माझंच उदाहरण द्यायचं झालं तर साधारण दोन हजार एकोणीस वीसमध्ये आम्ही युरोपमध्ये आलो. पहिल्यांदा आम्ही ब्रसेल्समध्ये होतो आणि लॉकडाऊन, करोना या काळात जास्त लोकांशी संपर्क येत नव्हता. जी बाहेर जायचो तेव्हा दुकानात वगैरेच बोलायचो आणि त्यामुळे मराठी बाहेर बोललंच जात नव्हतं. घरात फक्त नवरा आणि मुलगी ह्यांच्याशी मी मराठी बोलायचे, पण बाहेरच्या जगात कुणाशीच मराठी बोलता येत नव्हतं. जे काही कुटुंब ओळखीचे होते ते मराठी नव्हते. त्यामुळे मराठी न बोलल्याची उणीव तिथे मला खूप जाणवत होती. दोन हजार एकवीस साली मग झुरिकमध्ये आलो आणि सुदैवाने इथे बऱ्याच मराठी कुटुंबांची ओळख झाली, मराठी मैत्रिणी मिळाल्या आणि मग एकदम छान वाटायला लागलं. म्हणजे मला अजून आठवतंय दोन हजार एकवीसमध्ये बृहन महाराष्ट्र मंडळाच्याच गणपती उत्सवाला जेव्हा गेले तेव्हा खूप महाराष्ट्रीयन कुटुंबांशी, मराठी कुटुंबांशी ओळख झाली. जवळजवळ दीडशे दोनशे मराठी लोक तिथे होते आणि इतक्या दिवसांनी अशा मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होऊन मराठीत बोलता आलं ह्याचा जो काही आनंद झाला होता तो खरंच शब्दात वर्णन करता येण्यासारखा नाही आहे. तर सांगायचं तात्पर्य हे की आपली मातृभाषा जी असते ती आपल्याला खूप जवळची असते. आपण विचार मातृभाषेत करतो, आपल्याला स्वप्नसुद्धा मातृभाषेत पडतात. तर आणि आपल्या सुदैवाने आपल्याला मराठीसारखी इतकी श्रीमंत मातृभाषा लाभली आहे की जिचं शब्दभांडार तर खूप आहेच, पण जिच्यात संत, कवी, लेखक यांनी खूप छान वाङ्मय लिहून ठेवलंय. आपण ते वाचलं पाहिजे, आपल्या मुलांना ते वाचायला लावलं पाहिजे. आपल्या मराठी भाषेचा हा उज्ज्वल वारसा आहे तो आपल्या पुढच्या पिढीला देणं हे आपलंच काम आहे. आपण ते केलं नाही तर मराठी भाषेचा ची समृद्धी कशी होणार? त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे. आज आपण बघतो की दोन मराठी माणसं भेटली तरी ती कधी कधी हिंदी किंवा इंग्लिशमध्ये बोलतात. तर असं झालं नाही पाहिजे. आपल्या माणसांशी आपण मराठीतच बोललं पाहिजे. आणि आपण सगळ्यांनीच हे प्रयत्न केले तरच आपला हा वारसा पुढच्या पिढीकडे जाईल, मला तरी असं वाटतं. धन्यवाद.